नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या अतिवृष्टी झालेल्या भागात किटचे वाटप. गेल्या 4 दिवसात नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. यात नागरिकांच्या घरात पाणी शिरून हजारो नागरिकांचे नुकसान झाले असून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज नांदेड दक्षिण विधानसभा क्षेत्रातील सिडको परिसरात शिवसेनेचे विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील व नांदेड दक्षिणचे आमदार आनंद पाटील बोंढारकर यांच्या हस्ते किट वाटप करण्यात आले.
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गोदावरीच्या काठावर शहर बसलेलं आहे. गोदावरीला येऊन येणारे अनेक नाले, दुर्दैवानं अनेक नाल्यांवर अतिक्रमण झालेलं आहे. परंतु ज्यांना बीएससीच्या योजनेमध्ये घरं मिळाले नाहीत, दलित आणि दुबळे जे गरीब माणसं आहेत, ते अनेक त्या नाल्यांच्या काठावर, नदीच्या काठावर राहतात आणि अशा वेळेस त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलं. जे काही त्यांचं साहित्य होतं त्या सर्व साहित्याची नासधूस झाली, अन्नधान्य त्यांच्याकडे नाही. आणि अशा वेळेस नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं एक मदतीचा आधार म्हणून 5 दिवसाचा शिधा शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वत्र वाटप करतो.